शूट जास्त करू नाही शकणार, कारण की आमच्याकडे बघा हे असे असतात लोक विदाऊट इंडिकेटरवाले. आता आपला बर्डीमध्ये बनलेला नवीन मॉल आहे ग्लोकल स्क्वेअर. तर बघा हा वाला जो स्क्वेअरचा सिग्नल आहे तो आज बंद दिसून राहिलेला. हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मित्रांनो आपण सिटी राईड करणार आहे फक्त. आज थोडा लवकर निघालेलो आहे मी आणि चाललो आहे जिल्हा. तर तिथं थोडं काम आहे आपल्याला, तिथलं काम संपवून आपल्याला पुन्हा जॉबवर पण जायचं आहे. तर मित्रांनो 3 दिवसापासून नागपूरचे वातावरण मस्त थंडावलेला थोडा,
अच्छा,
पण पाऊस तेवढा आलेला नाही अजूनपर्यंत. पण उष्णतेपासून थोडं बरं वाटायला लागलं यार. पण या पावसामुळे तब्येत पण खराब झालेली आहे आपली. वातावरण गरम थंड गरम थंड होत असते, त्यामुळे तब्येत पण खराब व्हायला लागली. तर मित्रांनो आपल्या गाडीची आता सेकंड सर्व्हिस पण करायची आहे. ते आपल्या 3700 किलोमीटर पूर्ण झालेले आहेत आपल्या गाडीचे. तर बघू आता 1-2 दिवसामध्ये जर होईल तर आपण सर्व्हिसिंग करू सेकंड. आणि होऊ शकेल तर मी व्हिडिओ बनवणार, कारण की सुझुकीवाले तर म्हणत होते की इथं व्हिडिओ बनवणं अलाव नाही आहे.
150 रुपया देगा.
बट आपण कॉस्ट सांगणार की किती लागते, खर्च किती येतो सेकंड सर्व्हिसिंगला. मी मागच्या वेळेस एक इन्सिडेंट झालेला माझ्यासोबत. मी गावून येत होतो तेव्हा मी ब्लॉग शूट केला होता, तो पण पूर्णपणे शूट नाही झाला म्हणून तो ब्लॉगमध्ये मी बनवलेला नाही. पण या व्हिडिओमध्ये ते क्लिप टाकणार मी, कारण की मी असंच जात होतो रस्त्याने, तर एक ट्रक बाजूमध्ये होता आणि त्यांनी एकाएकी यार टर्न घेतलेला आणि त्यामुळे मी खूप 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 वाचवलो, नाहीतर त्या दिवशी काम झालं होतं आपलं,
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
पूर्णपणेच काम झालं होतं. पण चुकी ट्रकवाल्याची होती, कारण की त्यांनी चुकी त्याची पण होती आणि माझी पण होती म्हणा तरी चालते, पण असं नाही यार, आपण एक साईडने जातो आहे, टू वे रोड आहे, मी एक साईडने चालत होतो, पण ट्रकवाल्याने डायरेक्ट त्याची लाईन चेंज केलेली, पण मी हॉर्न नाही मारला, ते माझी चुकी होऊ शकते, पण हो की वाचवलो आपण, काही टेन्शन नाही त्याचं.
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?
आता आलो आहे VR मॉलच्या समोर. अरे सकाळी सकाळी असं, सकाळी असो किंवा दुपारी असो, पावसाळ्यामध्ये वातावरण मस्तच वाटतं. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की मला इथं GPS mount पण लावायचे आहे आणि मोबाईल होल्डर पण. तर आपण बघू पुढच्या महिन्यापर्यंत लावून घेऊ ते पण, कारण की ते खूप आवश्यक आहे. आणि आपल्याला फॉग लाईट्स पण लावायचे आहे यार. फॉग लाईट्स सर्वात आधी तर फॉग लाईट्सच लावायचे आहे, कारण की नाईट राईडमध्ये आता पावसाळ्यामध्ये खूप जास्त कामात येणार ते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पावसाळ्यामध्ये आपण ब्लॉग तर शूट जास्त करू नाही शकणार, कारण की आपल्याकडे
हाँ, ये कर लो पहले.
बघा हे असे असतात लोक विदाऊट इंडिकेटरवाले. यार समजत नाही यार कसं होणार ना, इंडिकेटर देत ना काही, बस बघितली लोकेशन की टर्न घेतलं की झालं काम खतम, मागेवाला गेलं चुलीत. आणि असंच आपल्यासोबत त्या ट्रकवाल्यासोबत पण घडलं. आपण जात होतो आपल्या लाईनने आणि त्यांनी घुसवली मधात.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आपण बरोबर इंडिकेटर देत असतो, जिधर होना है टर्न उधर इंडिकेटर दो, असं वालं काम आहे आपलं.
तरी पण लोक येऊन मागून मारूनच जातात.
साले मजाक बना के रखते हो, भड़वा समझे है क्या?
असं वाटतं की हा वाला रस्ता अवॉइड करायला पाहिजे होता, कारण की इथं साला खूप ट्रॅफिक असते यार सकाळी सकाळी. सकाळी म्हणा, दुपारी म्हणा, प्रत्येक वेळी ट्रॅफिक असते, कारण की हा यांनी हा इकडून बंद करून ठेवलेला आहे लोहा पूल. तो बंद झाल्यामुळे सर्व लोक इथून वळतात, दुसरं ऑप्शन नाही आहे इथं. मग नागपूरमध्ये वाचायचं असेल तर ऑटो आणि ई रिक्षा यांच्यासोबत खूप बऱ्याचपैकी वाचून राहावं लागते, कारण की यांचं काही गॅरंटी नाही. यांचे जे इंडिकेटर वगैरे जे आहे ते सर्व शोसाठी दिलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल.
नहीं, मैं नहीं मानता।
आता आपण आलो आहे 0 माईल स्टेशन जवळ. काका उभा आहे इथं सकाळी सकाळी. आपण चाललो आहे जिल्ह्याकडे, तर इथून समोरचा जो स्क्वेअर आहे इथून आपण लेफ्ट घेऊ, मग सरळ जाऊ. आपल्याला घ्यायचे लेफ्ट. काका धावत धावत येतो इकडे. तर मित्रांनो, आता मी इथलं आपलं काम संपवतो आधी, त्यानंतर मध्ये वापस जाते वेळी, जॉबवर जाते वेळी आपण बोलू थोडं बहुत.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपलं काम झालेलं आणि आपण पुन्हा चाललेलो आपल्या जॉबकडे. तर जास्त वेळाचे काम नव्हतं आपलं, 10-5 मिनिटाचे काम होतं. आता तो वाला रस्ता नाही घेणार, ज्या रस्त्याने आपण आलो आपण दुसऱ्या रस्त्याने जाणार बाबा. आता ट्रॅफिकमध्ये फसायचं नाहीये. बघा, म्हटलं ना, सिंगल रोड असून सुद्धा लोक ओव्हरटेक करतात यार. हे बघा, हे बघा, हे बघा, असलं असते काम, घाई. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे बर्डी. आता आपला बर्डीमध्ये बनलेला नवीन मॉल आहे ग्लोकल स्क्वेअर. अशा प्रकारे इथला व्ह्यू आहे आणि आपण चालू आपल्या जॉबवर राहील. जॉबवर लेट होता आपल्याला आधीच.
तर आपण घेऊ हे वाली बारकी गल्ली. बारकी गल्लीमधून बघा, इथं आता चालू आहे काम. नाला क्लिनिंगचे काम चालू आहे की कशाचं? हो, ते वालं काम सुरू आहे.
अरे, कहना क्या चाहते हो?
यार, मागच्या वेळेस इथं मस्त ऑफ रोड होता यार. आता रोड बनवला यांना, चिकना चिकना करून टाकलं. इकडे गावाची फिलिंग येते थोडीशी, गाय वगैरे असतात तर. तर पावसाळा लागले की हेच काम सुरू असतात साफसफाईवाले. साफसफाईचे कामं झाल्यानंतर पण आपल्या नागपूरमध्ये पाणी छान प्रकारे भरत असतो. जर पाऊस खूप जास्त आला तर, कारण की आपल्याकडे आता सिमेंटचे रोड आहे, तर पाणी आडवा पाणी जिरवा असं काही, पाणी अडवा पाणी जिरवा असं काही रोल आहे नाही. पाणी अडवा घरात भरावाला रोल आहे.
ओ भाई, मारो मुझे, मारो.
तर बघा, हा वाला जो स्क्वेअरचा सिग्नल आहे तो आज बंद दिसून राहिलेला, म्हणून लोक असे इकडून तिकडे तिकडून इकडे जाताना दिसत असणार तुम्हाला. आणि मित्रांनो, आज आपण काही सिनेमॅटिक शॉट्स वगैरे काहीच नाही घेतलेले. आज फक्त आपण शूट केलेला ब्लॉग, शूट शूट नाही शूट शूट केलेला ब्लॉग आपण आज. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. हे बघा कॅपिटल हाईट्स. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सजेस्ट करा कमेंटमध्ये की तुम्हाला कसल्या प्रकारचे ब्लॉग बघायला आवडेल माझ्याकडनं बनवलेले. तर चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद ब्लॉग बघितल्याबद्दल.